शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण विकासभाऊ जवंजाळ यांच्या या शेळीपालन व्यवसायाला अतिशय चांगल्या पद्धतीनं भेट देण्यासाठी, म्हणजे इतर जे तरुण शेतकरी असतील किंवा इतरही शेतकरी असतील ज्या शेतकऱ्यांना शेळीपालन हा व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असा बनणार आहे. आणि काय चुका किंवा काय बेनिफिट, काय फायदे आणि कशामुळे शेळीपालन जे आहे ते यशस्वी होते आणि फेल होते हे संपूर्ण माहिती आपण विकास दादा यांच्याकडून जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. विकास भाऊ, सर्वप्रथम आपल्या चॅनलवर आपल्या परिवारामध्ये आपलं स्वागत करतो. सर्वप्रथम शेळीपालन हा व्यवसाय करायचा आहे हे वयाच्या किती वर्षी आपल्याला समजलं?
मी आता गावामध्ये आमचं साधा बाबा बाबा वगैरे पहिले पाहत होते शेळ्यांचं. आता जेव्हा आम्ही समजा शाळा वगैरे झाली त्यानंतर याच्यामध्ये लक्ष देणं चालू केलं.
हो हो, अच्छा,
तर शेतामध्ये गोटफार्म चालू केला. गावामध्ये काही परवडत नव्हतं, जसं जागा लहान होती असं तसं.
हां हां,
तर एक 4 वर्ष झाली मी शेतामध्ये गोटफार्म टाकला 100 बाय 70चा.
अच्छा, हां
त्यामध्ये गोटफार्म बांधायला बराचसा खर्च आला आणि पहिले लहान कमी शेळ्या चालू केल्या होत्या, 10-20 शेळ्या होत्या पहिले.
हां हां,
आता बाकी मग वाढत वाढत चालल्या. ठीक आहे, आम्ही घरीच ट्रीटमेंट करतो, सर्व प्रशिक्षण घेतलेलं आहे मी, त्या कारणाने बरंचसं सोपी जातं.
ओके, अच्छा. तर आता लहान मोठे किती शेळ्या, किती प्राणी आपल्या या गोट फार्मवरती आहेत?
आता जवळपास 180 ते 200 लहान मोठे जनावर आहेत.
200पर्यंत शेळ्या आपल्या गोट फार्मवरती आहे.
हां,
आणि आपलं हे बंदिस्त आहे शेळीपालन की फिरस्त आहे? फिरस्ती आहे, पूर्ण फिरस्ती, म्हणजे आपला चाऱ्यावरचा खर्च समजा कमी होतो.
नाही, फिरस्ती आहे, फिरस्ती. हां, पूर्ण कमी होतं, कमी त्याच्यासाठीच फिरस्ती आहे मग.
अच्छा, आता बंदिस्त जे आपण इतर शेतकरी गोट फार्म करतात तर बंदिस्त चांगलं राहते की फिरस्ती चांगलं राहते?
हां, फिरस्ती थोडंसं चांगलं राहते, काहून की चाऱ्या पाण्याचा खर्च एकदम कमी असते आणि बाकी जनावर मोकळं राहते.
हां हां हां, अच्छा,
त्यासाठी जरा
म्हणजे बाहेरची जी हवा वगैरे असते आणि नैसर्गिक वनस्पती शेळ्यांच्या याच्यामध्ये जाते.
बाहेरचे वातावरण वगैरे वनस्पती खायला भेटते. हां हां, त्याच्यात.
आणि शेळी हे अशी जात आहे की कुठलंही चारा, कुठलंही गवत जे एक वेळ खातेस, कुठलेही चारे चव ते एक वेळ चाकतेस.
हां हां, खाते का. आणि आपण घरी शेळ्या असल्या तर पूर्ण चारा आणू शकत नाही ना,
बरोबर आहे. आणि जर आपण बंदिस्त जर शेळीपालन केलं तर तेवढं शेतमध्ये आपल्याला चारा लावा लागते.
चारा लावावा लागतो.
ठीक आहे,
100 वगैरेला अर्धा एक एकर चारा लागतो.
चारा लागते. विकास भाऊ, आतापर्यंत किती आर्थिक नफा किंवा किती पैसे जर आपण अंदाजे पाहिलं तर या शेळीपालन व्यवसायातून आपण कमावलेले आहेत?
आता हे गोटफार्म बांधलेलं आहे, 5 वर्ष झाले याला.
5 वर्ष झाली इथं
5 वर्ष म्हणजे 50-60 लाख रुपयाची उलाढाल झालेली आहे.
उलाढाल ज्या झालेली आहे.
हां
मागे आपण काहीतरी शेत वगैरे काही घेतलं होतं?
हां हां, शेत घेतलेलं आहे,
अच्छा, पूर्ण किती घेतलं होतं ते?
पूर्ण 11 एकर शेत घेतलेलं आहे.
हां हां,
त्यामधले काही अर्धे पैसे शेळ्यांचे होते.
अर्धे पैसे, म्हणजे जवळपास 6 एकर शेती शेळीपालन व्यवसायाच्या या गोट फार्मिंगमधून विकासभाऊ जवंजाळ यांनी यांच्या परिवाराने साध्य केलेली आहे.
हां,
हे खूप चांगली गोष्ट आहे.
म्हणजे आपले जे युवक आहेत त्या ठिकाणी पुणे मुंबईच्या नोकरीमागे 10 ते 15 हजार रुपये मागे विकासभाऊ काम करतात.
बरोबर आहे, बरोबर.
घरची शेती असून तर त्याला जर आपण एक दुग्ध व्यवसाय असेल किंवा अशा पद्धतीनं आपण शेळी व्यवसाय असेल हा जर केला तर घरच्या घरीच एक चांगली उन्नती आपण करू शकता, बरोबर आहे.
असून. हो हो.
तर विकास भाऊ, खास करून जर आपण पाहिलं तर आपल्या शेळ्या हे सकाळी आपण सोडता किती वाजता आणि वापस किती वाजता येतात?
आता जसं उन्हाळ्याचं टेम्परेचर वगैरे असते तर सकाळी लवकर जाते 7 वाजता, बाकी मग 11 वाजता वापस, बाकी 2-3 तास त्यांना आराम, बाकी दुपारी परत जातात 4 वाजतापासून.
हा, उन्हाळ्यामध्ये. हा, म्हणजे यांचा पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा हे तिन्ही ऋतूमध्ये वेगळं शेड्यूल राहते काय?
वेगवेगळे, हा वेगवेगळे शेड्यूल.
अच्छा, आता जर पाहिला आपण सकाळी 7ला पण शेळ्या सोडता आणि इथं आणतो, आणि इथं आणल्यानंतर मग त्यांना काही चारा वगैरे काही नाही, काहीच नाही.
7ला सोडतो, 11 11:30 वाजता परत. हा इथं आराम. नाही नाही, काही नाही, बस पाणी पितात ते, बाकी आराम दिले 3-4 घंटे.
हां, मग ज्या दिवशी आपल्या शेळ्या बाहेर गेल्या नाहीत त्या दिवशी आपल्याला काय व्यवस्था आहे चाऱ्याची?
पावसाळ्याच्या टायमात जसं आता 4 महिने पावसाळा असतं तर आम्ही जवळपास 2 एक महिने बघ शेळ्या घरीच असतात, पाणी चालू असलं समजा तर.
हां हां, म्हणजे
तर मग त्यांना तुरीचा भुसा, हरभऱ्याचा भुसा, हा स्टोअर करून ठेवला आहे.
हां, आपण स्टोअर करून ठेवलं आहे, भरून ठेवलं आहे.
हां, आणि त्यांना मका असतं मग.
अच्छा, आता अच्छा, आणि मग काही वैद्यकीय माहिती किंवा काही ट्रीटमेंट लागली किंवा याला सर्दी जास्त होते, संडास जे लागते लहान करडांना,
ते त्यांच्या एका वर्षामधून 3 लसा असतात.
3 लसा एका वर्षामध्ये, हां,
हां, ते जर टाईमवर दिले तर सर्व त्यांना काही व्हायचं कारणच नाही, संडास वगैरे.
व्हायचं कारण नाही, असं आहे. विकास भाऊ, बरेचसे जे शेतकरी आहेत जे मी सुद्धा पाहतो, आपण सुद्धा पाहतो की शेळीपालन सुरू करतात पण ते पूर्ण त्यांच्याकडे होत नाही किंवा ते फेल होतात, आणि जे फेल होतात ते मग इतरांना सांगतात की यामध्ये काही पडेल नाही, की हे करू नका, यामध्ये मी फेल झालो.
हां हां. <laughs> सुरू करतात ते. होत नाही, पडेल नाही. हो हो. आता मलाही सांगतात लोक.
तर याचं काय कारण आहे नेमकं?
हां, काय कारण लोक जसं लोकांचं गडी माणसाच्या भरोश्यावर असते जसं, तर आपण स्वतः करतो तर स्वतः जरा लक्ष देतो आपण गडी.
हां हां हां, बरोबर आहे. नाही नाही, बरोबर आहे. स्वतः असलं तर शेळीपालन एक चांगल्या पद्धतीनं आपण घेऊ शकतो.
हां, एक चांगल्या पद्धतीनं स्वतः नाही केलं तरी गळ्यापासून करून घेणं, लक्ष देणं बरोबर.
अच्छा, आता पुढचा येणारा काळ आपला कसा राहील याच्यामध्ये शेळीपालन व्यवसायामध्ये किती शेळ्या आपल्यापर्यंत पुढे नंतर करणार आहे?
आता नंतर 1000 शेळ्या करायची, 1000 शेळ्या.
1000 शेळ्या आहे आणि मग एक चांगलं शेड आपलं बांधायचा विचार आहे का नंतर अजून?
हां, हेच 1000 शेळ्यांचं बांधलेलं आहे. माझ्याकडे झाल्या होत्या शेळ्या, 700-800 शेळ्या झाल्या होत्या.
हां हां हां, झाल्या होत्या.
ते परत आम्ही शेत घेतलं तर तेव्हा विकल्या तशा.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे 700 ते 800 शेळ्यांचा अनुभव आपल्याला आहे.
अनुभव आहे आहे.
अच्छा, हे खूप चांगली गोष्ट आहे. विकास भाऊ, साधारण आपलं सध्या वय काय असेल, किंवा कारण आपण एवढे लाखो रुपयाची उलाढाल ह्या शेळीपालन व्यवसाय करून साध्य करत आहात?
माझं वय 23 वर्ष.
23 वर्ष. 23 वर्षाचा एक युवक शेतकरी IT कंपनीत काम करणाऱ्या इंजिनियरपेक्षाही त्या ठिकाणी पुढे जात आहे, हे आपल्याला विकास भाऊ मान्य करावं लागेल. म्हणजे पुणे मुंबईची दिशा न ठरता आता विकास भाऊ जर समजा पुणे मुंबई ठिकाणी गेले असते तर एक 10-15 हजाराची नोकरी आरामशीर त्यांना लागली असती, काहीच हरकत नाही.
15 ते हो.
परंतु ते वाट न धरता गावातच काहीतरी करायचं आहे जिद्द विकास भाऊंनी त्या ठिकाणी मनाशी बाळगली आणि लाखो रुपयाचा हा बिझनेस, हा व्यवसाय त्यांनी या त्यांच्या गावातच त्या ठिकाणी साध्य केला आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
जवळपास 11 एकर शेती विकास भाऊने 2 वर्ष अगोदर घेतलेली आहे, बरोबर विकास भाऊ? आणि त्यामधले 6 एकर शेतीचे पैसे हे फक्त आणि फक्त शेळीपालनचे आहेत. म्हणजे हे सुद्धा एक चांगली महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी आहे. विकास भाऊ, आपल्या शेळीपालनमध्ये कुठली जात आपण ठेवता आणि कुठल्या जातीवर आपण काम करता?
मी जसं आता एक नवीन पहिले गावरानच शेळ्या असायच्या.
पूर्ण गावरान.
हा, बाकी मग मी जरा बाहेर गोटफार्म वगैरे पाहायला गेलो मराठवाड्यामध्ये इथं, तर मला एक आढळलं की दुसऱ्या जातीचे ब्रीडर वापरतात लोक.
हां हां, म्हणजे क्रॉसिंग करतात.
हा, क्रॉसिंग करताय. तर मी एक पंजाब बिटल आणला होता 3 वर्ष.
पंजाब बिटल ते लहान असतं, ते मोठं असतं.
हा, पंजाब बिटल नाही, एकदम काळा मोठा कलर, काळा एकदम मोठा.
अच्छा, हां,
तर तो आणला होता, तर त्याचे रिझल्ट मला एक नंबर पसंत आले.
बिटलचे.
हां, तर मग नंतर शिरोही, आता आपल्याकडं शिरोही आहेत 2.
हां, बिटल.
बाकी बोर वापरला मी, आफ्रिकन बोर, मस्त रिझल्ट आहे.
अच्छा,
जसं आपल्या गावरान बोकड्याचं क्रॉसिंगचं पिल्लू हे जे आहे ते 6 ते 7 महिन्यानंतर विकायला येतो.
हां हां, गावरानचं.
या क्रॉसिंग यायचं जसं आहे शिरोही बोर झालं, यांचं 3-4 महिन्यामध्येच विकायला येतो.
3-4 महिन्यामध्ये विकायला येतो. अच्छा, म्हणजे सध्या आपल्या गावरान,
वेट गेन चांगलं होते जरा क्रॉसिंग केली तर.
अच्छा, म्हणजे आपल्या गावरान शेळीला सध्या आपण शिरोही क्रॉस करता आणि त्याचे उत्तम रिझल्ट जे आहेत त्या ठिकाणी आहे.
हा अनुभव आला आपल्याला जसा एक. शिरोही क्रॉस करतो, एक नंबर उत्तम. हा,
तर आता याची लागण जी आहे किंवा एखादी शेळी लावायची आहे तर आपण डॉक्टरच्या सहाय्याने लावता की आपला नर आहे?
नाही नाही, नर आहे ना, 2-3 नर आहेत आपल्या शेळीमध्ये.
शिरोहीचाच आहे का मग?
हा हा, शिरोहीचा.
हा जो आहे हा आपला गावरान आहे का?
हे वांस बकरी आहे, ते शिरोही आहे तो.
अच्छा, तो आहे तो शिरोहीचा आहे,
हा,
बरोबर आहे. तर हा जो शिरोही जात आहे हे जर आपण ओळखायची कशी, यामध्ये वैशिष्ट्य काय राहते नेमकं?
यामध्ये त्यांची मागून कंबर अशी दबलेली आहे थोडीशी आणि एकदम गरम राहील.
अच्छा, हां,
गावरान बोकड्यापेक्षा गरम असतं, स्वभाव गरम आहे त्याचा.
थोडा स्वभाव हे राहते. अच्छा, किती महिन्याचा असेल ना ब्रीड?
हा ब्रीड आहे 2.5 ते 3 वर्षाचा.
2.5 ते 3 वर्षाचा ब्रीड आहे हा पूर्ण.
हा,
आणि जवळपास किती असे नर आहेत आपल्याकडे शिरोही?
हे आता 3 आहेत, 3.
शिरोही शिरोही ती नाही.
नाही, शिरोहीचे 2 आहेत, एक शिरोहीचा क्रॉस आहे, क्रॉसचा आहे.
आणि कुठून आणलेला आपण हा शिरोही?
हा मी मोताळ्याहून आणलेला आहे.
मोताळा. तर त्या ठिकाणी मोताळ्यावरून दादांनी शिरोहीचा जो बोकड आहे, जो ब्रीड आहे तो आणून इथं गावरान शेळी पालनाला म्हणजे शेळ्यांना तो क्रॉस करून एक उत्तम रिझल्ट जो आहे तो आहे. आणि हे कुठलंच त्या ठिकाणी सायंटिस्ट किंवा कुठल्याच व्यक्तिमत्व न सांगता स्वतःच्या अनुभवावर, स्वतःच्या जोरावर त्या ठिकाणी हे आपण साध्य केलेलं आहे.
केलेला आहे.
म्हणजे एक अनुभव. आणि आपण बरेचसे पाहतो की बरेचसे शेतकऱ्यांचे शेळीपालन हे सक्सेसफुल होतात, परंतु नंतर टिकत नाहीत.
ते नंतर टिकायचं असं ते स्वतः करत नाही ना, थोडा लक्ष देत नाही, जसं बाहेर काम लक्ष द्यायला पाहिजे.
हां, म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे. अच्छा, तर आता आपल्या भागामध्ये आपण गावरान शेळीपालन करतो, तिकडे बऱ्याचशा भागामध्ये उस्मानाबादी असेल, शिरोही, बीट, जाफराबादी.
ह्या जाती अशा आहेत तिकडल्या बाहेरच्या की ह्या बंदिस्त राहू शकतात अखंड. हे गावरान जशी आहे तशी खराब होते बकरी गावरान,
अच्छा, म्हणजे आपली गावरान शेळी जी आहे ही त्या ठिकाणी फिरस्ती चांगली राहते आणि फिरस्ती म्हणजे रिझल्टसुद्धा चांगले आहे.
फिरस्ती चांगली राहते, रिझल्टसुद्धा एक नंबर आहे.
विकास भाऊ, आपले नवीन जे शेतकरी असतील, युवा, खास करून युवा शेतकरी, यांनी शेळीपालन व्यवसायाकडे आलं पाहिजे काय आणि का बरं आलं पाहिजे?
हे तर जॉब आता 12वीनंतर ITI वगैरे करत असले मुलांना, पुण्याला जॉब करत आहे, मुंबईला जॉब करत आहे, 15-20 हजार रुपये महिना.
हां,
त्याच्यापेक्षा 10 शेळ्या जर आपण पाळल्या पद्धतशीर, त्याच्यावर लक्ष वगैरे दिले तर त्याच्यापेक्षा प्रॉफिट मिळते, पाहायला मिळतं.
प्रॉफिट आहे, प्रॉफिट आहे.
हां,
परंतु आपले जे तरुण शेतकरी आहेत, युवा शेतकरी, त्यांना हे करणं थोडंसं ऑड वाटते किंवा एक थोडंसं हे वाटते की बा शेळीपालन हे असं तसं.
अवघड जाते, पण 5-7 बकऱ्या जर घेतल्या पहिले स्टार्टिंगला तर अनुभव येऊन जातो.
हां हां,
आमच्याजवळ तसंच होतं की असं नाही की आम्ही पहिले 100 शेळ्या घेतल्या की 200 शेळ्या घेतल्या.
अच्छा, बरोबर, हे महत्त्वाचं आहे.
आम्ही पहिले 5-6 शेळ्या घेतल्या होत्या, बाकी मग वाढत चालल्या वाढत चालल्या तर जवळपास 700-800 शेळ्या केल्या होत्या मी.
700-800 म्हणजे 6 शेळ्यांचा प्रवास 700 शेळ्यांपर्यंत येऊन पोहोचलेला आहे.
6-7 शेळ्यांवर.
हे खूप चांगलं जिद्द आणि चिकाटी त्या ठिकाणी याला म्हणावं लागेल.
हो हो.
तर यामध्ये आपली गावामध्ये मरतूक आतापर्यंत झालेली आहे का आपली?
मरतूक तसं 10% मरतूक असतंच, पण आपण स्वतः ट्रीटमेंट करतो.
असतेच, म्हणजे दरवर्षी शेळ्या मरतातच.
मी स्वतः जसे छोटे छोटे बच्चे झाले, 8-8 दिवसाचे पिल्लं असले तर त्यांचा रोज टेम्परेचर डाऊन वाढणं चालू राहते.
हां हां हां
त्याच्यासाठी जरा दोन्ही टाईम टेम्परेचर तपासलं तर ठीकठाक त्यांना औषध टाईमवर भेटली तर ते पुढं पुढे पुढे जास्त त्रास होत नाही त्यांना तापीसाठी.
हां, बरोबर आहे, ओके राहते. ठीक आहे. तर आता बाकी आपण जो चारा देतो किंवा कुटार देतो, भुसा देतो, या व्यतिरिक्त काही प्रोटीन आपण आपल्या शेळ्यांना देता का?
हां, प्रोटीन आहेत ना मग औषधी थ्रू.
कँडी वगैरे काही?
हां, ब्रोटॉन वगैरे, कॅल्शियम वगैरे पूर्ण भेटते मार्केटनुसार.
हां, अच्छा, त्याचा रिझल्ट चांगला आला आपल्याला,
हां, रिझल्ट मार्केटनुसार.
त्याचा रिझल्ट चांगला आहे.
हां हां, चांगलं.
आता उन्हाळ्यामध्ये इतर जे आपले शेतकरी आहेत त्यांनी काय काळजी घ्यावी शेळीपालनामध्ये खास करून?
उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये काही नाही, जरा पाणी पाणी प्यायसाठी थंड पाणी लागेल त्यांना.
पाणी भरपूर पाहिजे.
जसे बाहेर चरायला जातात तर ते गरम पाणी असते तर जरा बकरी बिमार होण्याची शक्यता वाढते त्याने. बाकी मग पाण्याचं बाकी काही नाही, झाडाखाली ठीक सावली सावली गिवली हे ते.
बरोबर राहते. आता विकास भाऊ, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तीन ऋतूमध्ये सर्वात भारी जाणारा ऋतू म्हणजे पावसाळा.
भारी आता आपल्याला तर जाणारच नाही पावसाळा, काऊन की आपलं हां शेड वगैरे आहे, पद्धतशीर आहे तर.
हां, नाही शेड वगैरे आहे, तर इतर जे शेतकऱ्यांना आहे ते पावसाळा हा भारी जातो
पाण्याचं जसं आता शेळी पावसाळ्यामध्ये चारा एकदम असा लॉसमध्ये असतो, जसं खराब असतो जसा.
चारा.
हां, तर मग शेता बकऱ्या चरायला जातात तो त्याला चारा न मिळता पाण्यानं ओल्या होऊन एकदम ते बिमार वगैरे पडतात. त्यासाठी ते बरोबर नसते तसं. मग याची काळजी घ्यायची की शेळी ओली झाली नाही पाहिजे.
फक्त ओली झाली पाहिजे नाही, म्हणजे त्यांना सर्दी लवकर होते, तो एक प्रॉब्लेम आहे.
हां, ओली सर्दीचा त्यासाठी लस वगैरे असते, पण इतर जे शेतकरी आहेत ते लस वगैरे करत नाहीत, लक्ष देत नाहीत शेळीवर. त्याच्याच्यानं त्यांचं जरा पावसाळ्यामध्ये भारी जातं त्यांना.
बरोबर आहे. विकास भाऊ, आपले समजा काही शेतकरी असतील, तरुण शेतकरी, त्यांना शेळीपालन हा व्यवसाय करायचा आहे तर त्यांनी सुरुवात कशा पद्धतीनं करायला पाहिजे?
कशा पद्धतीने एक तर एक थोडंसं शेड वगैरे असलं तर एकदम घरी बी चालतंय.
हां हां,
बाकी मग 5-7 शेळ्या घ्यायच्या.
बरोबर.
बाकी शेळ्या अशा घ्यायच्या की पिल्लेवाल्या. हां, पिल्लेवाले गामण बी चालतंय, लेकिन पण मग ते गॅरंटीचे असायला पाहिजे.
पिल्लेवाला घ्यायचा, गाभण नाही घ्यायचं का? हां,
जशा पद्धतशीर पाहून.
अच्छा, म्हणजे मार्केटचा अभ्यास करून.
हां, मार्केटचा अभ्यास करून.
अच्छा,
नाही तर इतर जे शेतकरी आहेत बाजारा वगैरेमध्ये जरा फसवले जातात जरा.
व्यापाऱ्याला फसवणूक होते.
फसवणूक होते बरीचशी.
बरोबर आहे.
आता आम्हाला जसं आहे, आम्हाला बाजारामध्ये न्यायचं गरज नाही. जसं इथूनच शेतकरी येते पद्धतशीर.
थेट इथूनच शेतकरी किंवा व्यापारी खरेदी करून जातात.
हां, इथूनच नेतात नेतात, काऊन की एक एक अटी त्यांना सर्व बघायला मिळतं ना, पिल्लं वगैरे एकदम पद्धतशीर.
अच्छा, चांगली गोष्ट आहे. म्हणजे जाग्यावरून जे यांनी नाव कमावलेलं आहे की जाग्यावरून व्यापारी किंवा शेतकरी, कारण विश्वास की विकास भाऊ किंवा एक शेतकरीच हे करू शकतो, व्यापारी कधीच तुम्हाला घरून त्या ठिकाणी शेळी देऊ शकत नाही, कारण त्याच्यात फसवणूक असते.
हो हो. फसवणूक असते.
शेतकरीमध्येच ते ताकद आहे, जे धमक आहे की आपल्या गोट फार्मिंगवरूनच इतर शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं शेळी देता यावी, यासाठी शेतकरी जो आहे तो नेहमी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करते. आणि इतर आपले जे तरुण शेतकरी असतात विकास भाऊ, खास करून त्यांना काही व्यवसाय सुरू करायचा असला की थोडासा घरून जो आहे तो विरोध होतो की अगोदर तुम्ही शिक्षण करा.
हो.
कारण बऱ्याचशा म्हणजे 90% घरामध्ये हा एक अडचण आहे की आपल्या पाल्यांनी किंवा मुलांनी जर म्हटलं की मला दुग्ध व्यवसाय करायचा आहे, मला गोट फार्मिंग, मला शेळीपालन व्यवसाय करायचा आहे, तर घरचे म्हणतात की अगोदर शिक्षण कर, नोकरी कर, याच्या नादी लागू नको.
ठीक. हो.
तर याच्याकडे आपण कसं पाहता की आपल्याला सुद्धा ते फेस करायला लागलं काय, आपल्या घरी सुद्धा ते अडचण होती का?
हो, मी आता 12वी केलेली आहे. नंतर हेच आता घरचे गिरचे जॉब करा, हे करा, पुण्याला वगैरे कंपनी गिंपनीत जात.
हां
जर बाबाचे गावात बाबांजवळ होते तसे शेळ्या घरी 5-7 होते.
हां हां हां
मग आम्ही जरा लक्ष दिलं याच्यात. नंतर गोटफार्म वगैरे बांधला, जरा बाहेर वगैरे पाहून घेतलं सगळं. तर जरा लक्षात आलं होतं की जरा पद्धतशीर प्रॉफिट आहे यात.
हो,
बाकी मग आम्ही बांधलं, गोटफार्म वगैरे बांधला. नंतर 2-4 शेळ्या आणखी वाढवल्या.
बरोबर.
तशा 10-12 शेळ्या नंतर झाल्या. 3-4 वर्षात 600-700 शेळ्या झाल्या पूर्ण.
विकास भाऊ, आपण जर समजा आपल्या घरच्या म्हटलं ऐकलं असतं की एक नोकरी करवा 10-15 हजार कुठेही, तर आज आपली परिस्थिती काय असते?
परिस्थिती काय आता पुण्या वगैरे वगैरे राहा, 10-12 हजार रुपये कमवा महिन्याचे.
हां, त्यामधला अर्धा खर्च.
हां, अर्धा खर्च 5,000 रुपये महिन्यामध्ये राहा तिकडे. <laughs>
अच्छा, म्हणजे आपण निर्णय कशा पद्धतीनं घेतो आणि निर्णय केव्हा घेतो हे सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि निर्णय घेताना थोडीशी रिस्क विकास भाऊ घ्यावी लागते.
हो.
आपला व्यवसाय असो किंवा शेतीमध्ये जर 100% रिस्क आहेच, आपण शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून
थोडंसं मला 5-7 महिने जरा भारी गेलं. जरा लहान पिल्लं वगैरे मरत होते.
हां,
मग मी प्रशिक्षण वगैरे केलं तर स्वतःच ट्रीटमेंट वगैरे करतो. तर बाकी आपल्याला काही त्रास झाला नाही 6 महिन्यानंतरचा.
नंतर त्रास झाला नाही. बरोबर आहे. म्हणजे आपल्या शेतीला, आता आपण सुद्धा एक शेतकरी आहात, शेतीमध्ये एक पूरक व्यवसाय म्हणून हा खूप जबरदस्त व्यवसाय आहे.
हो. हो.
कारण याचं जे शेणखत आता आपण जर पाहिलं तर जबरदस्त शेणखत जे आहे हे शेळ्या मेंढ्यांचं आहे, याचे अनुभव तुम्हाला आहे.
हो. हो.
तर आता हे शेणखत आहे शेतामध्ये जे विक्री करत ना आपण, हे सुद्धा महत्त्वाचं आहे की शेणखत स्वतःच्या शेतामध्ये टाकायचं आणि त्याचं उत्पन्न वाढायचं.
मी स्वतः वापरतो हे शेणखत. नाही विक्री करत. विक्री आता मागायला येतात आम्हाला 3,000 रुपये टाली घ्या, 4,000 रुपये टाली घ्या, पण आम्ही देत नाही तसं.
ट्रॉली, बरोबर आहे.
तर आता आपण हे झाडता कधी शेणखत मग, कारण पूर्ण शेणखत पडलेलं आहे,
हे एकदम आता पडलेलं आहे, ते याच्यासाठी पडलेलं आहे की एकदम हे बकरं चालू चालून जरा नरम होतं, बारीक होतं.
नरम होते ते. हां,
मग मग हे डायरेक्ट खतावर गेल्यावर यात जास्त प्रोसिजर करायचं गरज नाही.
म्हणजे आपण एक 2-3 दिवसानंतर हे झाडून घेता.
2-3 दिवसानंतर, आठवड्यामध्ये 2-3 दिवस.
आणि हां, आणि वर्षाकाठी साधारण किती किती ट्रॉली आपण शेणखत निघते?
वर्षाकाठी जशा 100च्या वर शेळ्या असल्या, 150 वगैरे असल्या तर 30-35 टालेपर्यंत जाते खत.
हां, 30-35 ट्रॉल्या आहे, म्हणजे आपलं चांगलं 10 एकर शेत आरामशीर होऊन जाते.
हां, 30. हो हो, आरामशीर.
विषय का शेतकरी म्हणून काय आहे पहा, आर्थिक उन्नती कशा पद्धतीनं साधता येते की शेळीपालन व्यवसायातून आर्थिक उन्नती तर आपली साधता येतेच, परंतु हे शेळी मेंढरांचं जे शेळ्यांचं शेणखत आहे हे आपण शेतामध्ये टाकून उत्पादनामध्ये हमखास वाढ होते. आपण मागच्या आपला जो ब्लॉग होता त्यामुळे सांगितलं की एक वेळ आपण एक रात्र काय होणार शेळ्या मेंढरा बसून पहा आणि एक वेळ आपण हे शेळ्यांचं हे जे शेणखत आहे हे आपल्या शेतामध्ये टाकून पहा, रिझल्ट आपला स्वतः येईल.
गायच्या आणि म्हशीच्या शेणखतापेक्षा याला जरा प्रॉफिट आहे, थोडं महाग आहे जाते.
हो, महाग आहे आणि रिझल्ट खूप फास्ट आहे, खूप जबरदस्त रिझल्ट याचे आहेत.
रिझल्ट खूप आहे त्याचे. हां,
विकास भाऊ
हे शेणखत असं आहे, हे असं भेटत नाही जादा, जास्त भेटत नाही.
जास्त भेटत नाही, कारण गाई म्हशीपेक्षा थोडं कमी कमी निघते.
हां हां, कमी प्रमाण निघते आणि याला भाव वगैरे बी जादा आहे शेणखतापेक्षा.
विकास भाऊ, शेवटचा आपला तुम्हाला प्रश्न राहील की इतर शेतकऱ्यांना ज्यावेळेस शेळीपालन समजा आता करायचं आहे तर त्यांना आपला काय एक मंत्र राहील की कशा पद्धतीनं ते शेळीपालन करू शकतात पुढे भविष्यात?
मला तर असं वाटते याकडे जरा आपण शेळीपालन त्यांना केला नवीन मुलांनी तर त्यामध्ये 5-7 महिने त्यांना भारीच जाणार आहे.
जाणार आहे.
बाकी नंतर इकडे वगैरे कुकडे गोटफार्म असला कुठं शेजारचा, शेळ्या गिळ्या बघायच्या आहे.
हो,
बाकी बरोबर होऊन जाईल सर्व.
म्हणजे प्रशिक्षण घेऊनच शेळीपालन करावं, हा सुद्धा एक महत्त्वाचा आहे की बरेच शेतकरी असं करतात की त्याला माहिती काहीच नसते.
प्रशिक्षण घ्यावं जसं. हां, शेळीपालन करा.
समजा शेळ्या बाजारात घेतल्या कोणी सांगते म्हणून शेळ्या घेऊन येतात आणि ते फेल होतात आणि ते फेल झाल्यानंतर खूप लोकांना सांगतात की शेळीपालनमध्ये काही पडलेलं नाही, फेल झालं, फेल झालं, फेल झालं.
नाही, काही नाही. फेल झालं, फेल झालं.
परंतु अशी लाखो रुपयाची उलाढाल जर आपल्याला शेतकरी म्हणून करायची असेल तर चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण घेऊनच विकास म्हणून सुद्धा त्या ठिकाणी प्रशिक्षण केलं, त्यामध्ये आपण दिवस त्या ठिकाणी घ्या, थोडं 6 महिने 1 वर्ष जे आपलं गोट फार्मिंग आहे ते आपण लेट सुरू करा, पण पूर्ण बाजाराचा अभ्यास करा घ्या,
पूर्ण बाजाराचा अभ्यास करावा, खरेदी विक्री कुठं आहे काय, प्रशिक्षण घ्यावं.
हां, चाऱ्याचा अभ्यास घ्या, बरोबर आहे. जात आपण आपल्या भागामध्ये सध्या गावरान भाग चालते, इतर शेतकऱ्यांना जर शेळीपालन करायचं असलं तर जात कुठली निवडे त्यांनी?
हो हो, गावरानच निवडायची पहिले तर.
आपल्या भागामध्ये गावरान चालते समजा, त्या विदर्भामध्ये हवामान विदर्भाला चांगलं राहते.
हां हां, आपल्या भागामध्ये. हा, चालते आपल्या बी इकडे, पण जसं मग घ्यायचं असलं तर पहिले गावरानच घ्यायचं. बाकी नंतर आपल्याला घ्यायचं असलं तर मग बघायचं थोडंसं, एक दोन घ्यायचं. बाकी ते सेट झाल्यानंतर मग वाढवायचं थोडं.
बरं, शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण विकास भूंचे जो तो थोडासा शेतकरी यशोगाथा म्हणून किंवा जो परिचय घेतलेला आहे की शेळी पालनामध्ये कशा पद्धतीनं आर्थिक उन्नती साधता येते. म्हणजे त्यांनी साधारण 11 एकर शेत, 11 एकर शेत ना, 11 एकर शेती त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्यामधली अर्धे पैसे म्हणजे जवळपास 6 एकरचे पैसे हे स्वतः त्यांनी शेळी पालनातून त्या ठिकाणी काढलेले आहेत.
हां.
एवढा जबरदस्त आर्थिक नफा, आर्थिक उन्नती त्यांनी साधलेली आहे. याबद्दल सविस्तर हा जो ब्लॉग आहे हा पण पाहावा आणि आपल्याला जर त्या ठिकाणी शेळीपालन व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपल्याला या गोष्टीची त्या ठिकाणी माहिती होईल. शेतकरी यथार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, आपण जाऊन ते अवश्य पहा. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक अवश्य करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.